Joida तालुक्यातल्या अवेडा येथील हिरिय प्राथमिक शाळेची दुरवस्था झाली असून दोन वर्गखोल्यांना गळती लागली आहे. एकाच इमारतीच्या छताचे प्लॅस्टर निखळत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागत आहे. शिक्षकांनाही याची धास्ती बसली आहे. त्यामुळे एका कोपऱ्यात वर्ग भरण्याची वेळ शाळा व्यवस्थापनावर आली असून तालुका शिक्षण विभागाच्या दुर्लक्षामुळे शाळेचीही दैना झाली असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. अगोदरच या शाळेत वर्गखोल्यांची कमतरता आहे. या खोल्या पावसाळ्यात गळतात. येथील शौचालयाची दुर्दशा झाली आहे. नवीन इमारतीचे काम अर्धवट आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही समस्या असल्याचे ग्रामस्थ एस डी एम सी समिती, पंचायत व शिक्षण अधिकाऱ्यांना सांगत आहेत. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळे विद्यार्थी बसणार कुठे असा प्रश्न पालक विचारत आहेत.
सीट तरी एक ना, भिंती तरी सगळ्यो गेल्ली आसा. इतक्या दुरल्यान दुरल्यान तरी पोरां येयल्ली आसता हांगा. त्या पोरांची जबाबदारी कोण घेतली? आमी पडले, आमी पंचायतीक आतां इतकी तरी अर्जी घातलेली आसा. वयल्यान वयल्यान हेका जोयडा बी पंचायतीक आमी घातलेली आसा, तरी बी आमची शाळा काय सारकी करून कोण दिना जाल्यार कोण रिक्सूच घेयना ह्या शाळेसाठी. एक शाळा बांदला खरे, अर्दी बांदून दवरला, तेका प्लास्टर ना, दरवाजे ना, खिडकी ना, काय बी ना. ना तर आमी ह्या हितूंतल्यान त्या हितून तरी शिफ्टी करून पोरांक शिके सारकी हेंकां व्यवस्था दिता.
आणि पंचायतीत गेलं तर हा म्हणटा सर तेवढ्या पुरते आणि लिहून घातले, हे घेतले, करूया आणि आठ दिवसांक करूया, पंधरा दिवसांक करूया अशें सांगता.
पंचायतीवाले
आणि परत विचारूंक गेले की तुमचे फंड कितले येता, तुमच्या फंडांतल्यान करूंक जायना काय तुमकां, अशें म्हणून विचारता.
हां.
ಅವ್ರಿಗೆ ಲೆಟರ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಆದ್ರೆ ಬಿ ಅವರು ಯಾವುದೇ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಸ್ಪಂದಿಸಿಲ್ಲ.